नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Agrowsure products पंजी या यंत्राविषयी माहिती घेणार आहोत. ही ट्रॅक्टर चलित पंजी असून या पंजीच्या सहाय्याने आपण जे कडक जमीन असते किंवा ज्यावेळेस मोठे ढेकळं असतात त्यावेळेस या पंजीचा वापर आपण करू शकतो. एक जमिनीमध्ये कडक थर जर आला असेल तर त्यावेळेस पंजीचा वापर करणे सहज शक्य होतं. ही जी पंजी आहे यामध्ये आपण अपोलो कंपनीचा कॉईलचा पाईप वापरतो. त्यानंतर याच्यामध्ये दाते जे आहेत ते 19 इंच उंच आहेत. या उंच दाते असल्यामुळे जे कचरा वगैरे अडकण्याचं प्रमाण आहे किंवा यामध्ये माती जी आहे ती चांगल्या प्रकारे पसरते. त्यानंतर माती भुसभुशीत होते आणि माती भुसभुशीत होऊन त्यासोबतच जे काय बारीक तण वगैरे असतं ते सुद्धा यातून निघून जातं. तर अशी ही जी पंजी आहे ही साधारण 6.75 ते 7 फूट अंतर कव्हर करते. यामध्ये जर तुमचं तूर पीक असेल, सोयाबीन निघून गेल्यावरती तुरीमध्ये जर तुम्हाला पंजी चालवायची असेल किंवा जे बारीक गवत काढायचं असेल, तण काढायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही ॲडजस्टमेंटसुद्धा करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला ही पंजी विकत घ्यायची असेल तर कृपया खालील दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करावा. धन्यवाद.